आम्ही भाजपकडे तीन नगरसेवक पदाच्या जागा मागितल्या होत्या, मात्र ते त्यांना शक्य झालं नाही. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी म्हणून आता निवडणुकीत रिंगणात आहोत. वेंगुर्ल्यात मैत्रीपूर्ण लढत आम्ही दोन्ही पक्ष सोबत करत आहोत. यातील जो पक्ष आमच्या उमेदवारांना मदत करेल त्यांनाच आम्ही नगराध्यक्ष पदासाठी मदत करू, असं अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य एम के गावडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट याच्यामार्फत आम्ही तीन उमेदवारांसाठी आपण विनंती केली होती. त्याप्रमाणे तिन्ही उमेदवार ॲडव्होकेट जी जे टाककर साहेब, दुसरे ॲडव्हो ॲडव्होकेट मनीष सातार्डेकर साहेब आणि तिसरे आमचे सचिन वराडकर साहेब या तिघांसाठी उमेदवारी मागितली. त्याप्रमाणे तिघांच्या आम्हाला ए बी फॉर्म सहित आम्ही तिघांचे फॉर्म भरले होते. आणि आत्ता उद्या उद्यापासून आम्ही का आजपासूनच कामाला लागलेलो आहोत आणि हे तीनही उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही आमचा प्रचार आणि प्रयत्न करणार आहोत. आपल्याला माहिती आहे, वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये दोन वेळ आमच्या घड्याळ चिन्हावर नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि आम्ही बहुमतामध्ये होतो. मधल्या काही काळामध्ये पक्षाच्या थोडंसं दोन पक्ष झाले, अजित पवार गट, शरद पवार गट, आणि त्याच्यातनं थोडंसं हे वेगळं झाल्यामुळे आम्हाला आम्ही महायुतीत असल्यामुळे राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदे गट आणि आमची युती होईल असं आम्हाला थोडासा विचार होता आणि पक्षश्रेष्ठीकडून आम्हाला तशा प्रकारच्या इन्स्ट्रक्शन होत्या, ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आपण महायुतीमधून लढावं. भाजप पक्षाबरोबर आम्ही युती करण्याचे प्रयत्न केले होते, परंतु सध्या कार्यकर्ते इतके उत्सुक झालेले आहेत की त्यांना कदाचित ते शक्य झालं नसेल, म्हणून आम्हाला आमची आणि भाजपची युती होऊ शकली नाही. पण आत्ता आम्ही स्वबळावर म्हणण्यापेक्षा मैत्रीपूर्ण आमच्या पक्षांच्या ज्या जो मित्र पक्षांच्या बरोबर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू. आमचे तीनही उमेदवार हे निवडून येतील याच्यासाठी आम्ही टोका शेवटचे प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र प्रदेशकडून आम्हाला आम्हाला सगळं या ठिकाणी जो काय सहकार्य पाहिजे ते मिळणार आहे. तर त्याचप्रमाणे आमचे हे जे उमेदवार आहेत ते आपण पत्रकाराच्या माध्यमातून जनतेसमोर मांडावं अशी आमची इच्छा आहे की जी जे टाककर हे स्वतः पाच वर्ष नगरसेवक होते, त्यांचं गेलेल्या वीस तीस वर्षातलं सामाजिक काम आणि नगर परिषदेमध्ये केलेलं काम, त्याप्रमाणेच मनीष सातार्डेकर हे नेहमीच जनतेसाठी आज कायम प्रेसमधून तुमच्या मार्फत किंवा स्वतंत्र अशा प्रकारे या ठिकाणी जनतेसाठी, या वेंगुर्ल्यातल्या जनतेसाठी नेहमीच या ठिकाणी मदत सहकार्य करत असतात. त्यांच्याकडे त्यांच्या मिसेस डॉक्टर आहेत, त्यामुळे त्या माध्यमातूनही ती जनसेवा करत असतात. सचिन वराडकर हे आमचे पत्रकार म्हणून सुद्धा काम करतात आणि गेली अनेक वर्ष अनेक समस्यावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. आणि या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवार गट आहे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं काम आपल्याला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि या धोरणानुसार वेंगुर्ला शहरातील ज्या काही समस्या आहेत, आजच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यामध्ये कदाचित भुयारी गटार योजना असेल, ट्रॅफिकचा प्रश्न असेल, महत्त्वाचे काही रस्ता रुंदीकरणाचे विषय असतील ज्यांच्यामुळे आज या ठिकाणी अनेक नागरिकांना त्रास होतोय आणि ज्या ज्या काही नागरिकांच्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी जरी आमचे तीन असले नगरसेवक तरी सुद्धा आमचे हे या ठिकाणी आज विसाच्या बरोबर आहेत ही आम्हाला खात्री आहे. आणि स्वतः त्याच्यामध्ये दोन ॲडव्होकेट असल्यामुळे ते जनतेचे निश्चितपणे प्रश्न मांडतील आणि आम्हाला आमच्या मतदारांना आणि आमच्या या वेंगुर्ला तालुक्यातील जनतेला असं पक्षाच्या माध्यमातून आवाहन करावं असं वाटतं की आपण या ठिकाणी आज अनेक ऐंशी नव्वद पेक्षा जास्त उमेदवार आहेत, त्यामध्ये या ठिकाणी आपण सर्व पारख घ्यावी, आपण तपासून, कारण हे आता आपण केलेलं जे मतदान आहे ती पुढची पाच वर्ष आज ठिकाणी आज तुम्हाला त्यांचं सहकार्य किंवा ते तुमच्यासाठी काय करतील याचा विचारपूर्वक आपण मतदान करावं. आता वेंगुर्ला हा शंभर टक्के साक्षर आहे आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की ते उमेदवार बघून मतदान करतील आणि आमचे तीनही या ठिकाणी आज उमेदवार या ठिकाणी बहुमताने निवडून येतील. आम्ही सर्व कार्यकर्ते, आम्ही उमेदवार आहोत, राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्यासाठी प्रचार करेल. आमची ध्येय धोरणं, आमच्या पक्षाची ध्येय धोरणं आणि आमचे उमेदवार यांच्याबद्दल आम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न करू आणि वेंगुर्ल्यातल्या मतदारावर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी दोन वेळा आम्हाला नगराध्यक्ष पदाची आणि सत्तेची संधी दिली आहे. यावेळी आमच्या ह्या तीनही आम्ही वास्तविक विषयी जागा आम्ही लढू शकलो असतो, परंतु महायुती महाराष्ट्रात असल्यामुळे या युतीच्या ह्याच्यामध्ये कधीतरी त्याग करावा लागतो आणि म्हणून आम्ही त्याग करून मोजके आमचे चांगले हे उमेदवार आम्ही तिघांना संधी दिलेली आहे. अनेकांना आम्ही नाराज केलं होतं, परंतु आता पुढच्या काही वेळाच्या ठिकाणी आज पुढे ती तशा प्रकारे आम्हाला धोरण आखावं लागेल आणि आमची जी राष्ट्रवादी ताकद आहे ती उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सुद्धा आम्हाला दाखवता येईल. आणि आपण आता मात्र आम्ही यावेळी आमचे मित्रपक्ष जे दोन्ही आहेत, शिवसेना शिंदे गट आणि भाजप याच्याबरोबर आमची आमचे उमेदवार हे मैत्रीपूर्ण लढणार आहेत आणि निश्चित विजयी होणार आहेत. त्यासाठी आम्ही असं काही म्हणणार नाही. नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत आत्ता उद्या आजच्या उद्याच्या दिवसामध्ये जी काही पक्षाची स्ट्रॅटजी ठरेल किंवा वरिष्ठांचे जसे आदेश येतील त्याच्यावर निर्णय होईल. पण आजचा आमच्यासमोर असलेला प्रश्न जो आहे, जो आमच्या उमेदवार जे आमचे तीन आहेत, जे तीन उमेदवार आहेत त्यांना जो मदत करेल त्या आणि निश्चितपणे आम्हाला खात्रीशीर या ठिकाणी सांगेल किंवा आम्ही आमच्या तुमच्या उमेदवाराला तिथे आम्हाला मदत करावी लागेल. परंतु मैत्रीपूर्ण याचा अर्थ असा आहे की आम्ही एकमेकावर टीका करणार नाही. आम्ही मैत्रीपूर्णाचा अर्थ असा आहे की आम्ही त्यांची उणीदोणी काढून आमचे उमेदवार निवडून येणार नाही. तर या वेंगुर्ला शहरात काय व्हाय होण्याची गरज आहे, आम्ही आमचे नगर नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर ते जनतेसाठी काय करतील हे आम्ही लोकांना समजावून सांगणार आहे. आम्ही मित्रपक्षावर टीका करणार नाही. निश्चित त्यांच्या त्याच्यामध्ये काय झालं असेल हे अजूनही मला माहीत नाही, त्यामुळे ते भाष्य करणं चुकीचं आहे. परंतु कार्यकर्ते आज आपण बघितलं असेल अनेक ठिकाणी चंदगड, कोल्हापूर, पुणा, पिंपरी चिंचवड ह्या ठिकाणी अनेक ठिकाणी आज आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढतायत. इथे मला खात्री आहे की शरद पवार गटाचा जरी या ठिकाणी आज एखादा उमेदवार नसला तरी आमचे उमेदवार हे राष्ट्रवादीचेच आहेत. त्यामुळे त्यांचे जे मतदार आहेत, आदरणीय पवार साहेबांच्या गटाचे तुतारीवर लढणारे जे काही उमेदवार होते त्यांनी जर जरी ते उमेदवार नसले तर ते घड्याळाला निश्चित मतदान करतील आणि त्याचा फायदा आमच्या उमेदवारांना निश्चित होईल आणि ते आमच्याबरोबर असतील.